श्रीरामनवमीनिमित्त श्रीराम मंदिर लोंढे वस्ती येथे श्रींची आरती बबन गाढवे यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थिती आप्पासाहेब पवार धर्मपुरी, धैर्यशील भाऊ देशमुख बर्गे सर, आप्पासो पवार, दादासो भगत, सूर्यकांत पाटील, रमेश जगताप, तानाजी पाटील, जगन्नाथ बापू लोंढे, विजय लोंढे, सुभाष पाटील यांच्यासह श्रीराम प्रभाकर मस्कर यांच्यासह रामनामप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जास्त फळ मिळणार कुठला स्तोत्र आहे, कुठलं मंत्र आहे सांगा मला म्हटलं. त्यावेळेस प्रभू भगवान शंकरांनी सांगितलं की राम रामेती रामेती रमे रामे मनोरमे सहस्त्रनाम तत्तुल्यम रामनाम वरानने. म्हणजे या विष्णू सहस्त्रनामाच्या 1000 नामाचं फळ केवळ एका रामनामाने मिळतं. लक्षात घ्या. नुसतं एक श्रीराम म्हणलं की सगळं फळ एका विष्णू सहस्त्रनामाचं जर मिळत असेल तर रामनामामध्ये किती ताकद आहे हे आपण लक्षात घ्या. आणि हा मंत्र सुद्धा आपल्या रामरक्षेमध्ये आलेला आहे. लक्षात येते. आता ही रामरक्षा कोणी म्हणायची? सगळ्यात महत्वाचं, ही रामरक्षा प्रत्येकाने म्हणली पाहिजे. कधी म्हणायची? प्रत्येक महिन्याच्या, मराठी महिन्याच्या चैत्रशुद्ध प्रतिपदेपासून, चैत्रशुद्ध, आता आपल्या ह्या महिन्याचा आत्ता म्हणतोय, चैत्रशुद्ध प्रतिपदेपासून, गुढीपाडव्यापासून चैत्रशुद्ध नवमीपर्यंत जितक्या वेळा म्हणता येईल तितक्या वेळा म्हणायची. याशिवाय इतर महिने जे आहेत त्या प्रत्येक महिन्याच्या प्रतिपदेपासून नवमीपर्यंत आणि दररोज किमान एक वेळा तरी रामरक्षा म्हटली पाहिजे. आता सगळ्यांना वाटेल असं आम्हाला रामरक्षा येत नाही.